Kudal तालुक्यातील पिंगुळी गावात आफ्रिकन गोगलगाय आढळून आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आफ्रिकन सेलची ही पहिलीच नोंद झाली आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्र कुडाळच्या रॅपिड रेस्क्यू टीमचे सदस्य अनिल गावडे यांनी दिली. आफ्रिकन सेल ही जगातील शंभर सर्वात कुख्यात आक्रमक प्रजातीपैकी एक मानली जाते. ही साधारण दहा ते पंधरा सेंटीमीटरपर्यंत वाढू शकते आणि जगातील सर्वात मोठ्या स्थलांतरित गोगलगायांपैकी ही एक आहे. ही प्रजाती अत्यंत प्रजननक्षम असून एकावेळी शंभर ते चारशे अंडी घालते आणि वर्षाला अनेक वेळा अंडी देऊ शकते. माती, झाडे, शेतीमाल, वाहतूक साधने यांच्यामार्फत फार जलद गतीने ती सगळीकडे पसरते. एकदा नवी जागा मिळाल्यावर त्या ठिकाणी स्थानिक प्रजातींना बाहेर ढकलून स्वतःचे वर्चस्व निर्माण करते. विशेषतः पाने, कोवळी फांदी, फळे, मुळे यांवर हल्ला केल्याने पिकातून मिळणारे एकूणच उत्पन्न ढासळण्याची दाट शक्यता असते. Bureau news, Kokanshahi, Kudal.